नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान मुलांना वेगवेगळे आकार आणि रंग खेळणं, पाहणं हे त्यांच्यासाठी खूप कुतूहल असतं. अशाच कुतूहलामध्ये बऱ्याचशा खेळांमधून आपण लहान मुलांना आकारांची ओळख शिकवू शकतो.
लहान मुलांना या गोष्टी शिकवण्याची सगळ्यात सोपी पद्धत, त्यासाठीचे खेळ, त्यासाठीची वर्कशीट्स याची याबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासोबतच लहान मुलांना मराठी आणि इंग्रजी मुळाक्षरं कशी शिकवावी, रंग कसे शिकवावे याबद्दलचेही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर अशा पद्धतीची वेगवेगळ्या आकाराची पुस्तकं बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. लहान मुलांना हे आकार आणि त्या आकाराच्या वस्तू पाहिल्यानंतर लवकर लक्षात राहायला सोपं जातं. शिवाय ही पुस्तकं खूप छान रंगीत रंगीत चित्राने भरलेली असतात, त्यामुळे मुलांनाही ते पाहायला खूप आवडतं. तर अशा पद्धतीचं एखादं छान आकारांचं आणि छान रंगाचं पुस्तक आपण आणू शकता. याच्यामध्ये त्या आकाराचे वेगवेगळे चित्र दिलेले असतात, त्या वस्तूंची नावं दिलेली असतात. आपल्या घरामध्येही त्या वस्तू सहज उपलब्ध असतात. तर लहान मुलांना सर्कल म्हणजे गोल, तर आपल्या घरामध्ये गोल काय काय दिसतं, तर मुलं स्वतः पाहून त्या गोष्टी लक्षात ठेवू शकतात. त्यामुळे लहान मुलांना कुठलाही आकार लक्षात ठेवायला खूप सोपं जातं आणि हळूहळू सवयीतून लहान मुलं स्वतःही आपल्याला ते आकार सांगणं चालू करतं. त्यासोबतच आपण अशा पद्धतीच्या मोठ्या वर्कशीट बनवू, चार्ट बनवू शकता, ज्याच्यामध्ये की लहान मुलांना त्याच्यावरती बोट फिरवून आपण लहान मुलांना ते शिकवू शकतो. अशा पद्धतीने ज्यावेळी लहान मुलं कुठलीही गो-, वस-, श-, गोष्ट स्पर्श करून शिकतात त्यावेळी त्यांना ती जास्त लक्षात राहायला मदत होते. त्यासोबतच अशा पद्धतीने धान्यावरतीही हे आकार काढून तुम्ही लहान मुलांना शिकवू शकता. ज्यावेळी लहान मुलांना पुस्तकातील आणि त्या चार्टमधील आकार हळूहळू लक्षात राहणं चालू होतं त्यावेळी तुम्ही धान्यामध्ये लहान मुलांना असे आकार काढायला शिकवू शकता. त्यामुळे लहान मुलांच्या डोक्यातील जर काही कन्फ्युजन असेल किंवा ती कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे आकार बोटाच्या मदतीने किंवा पेन्सिलच्या मदतीने, इयरबडच्या मदतीने लहान मुलांना काढायला शिकवा. सोबतीने तुम्हीही लहान मुलांसोबत हे आकार काढा. अशा पद्धतीने धान्यामध्ये खेळायला लहान मुलांना खूप आवडते. त्यासोबतच मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आणि सेन्सरी डेव्हलपमेंटसाठी ही गोष्ट खूप फायदेशीरही ठरते. त्यामुळे खेळांच्या मदतीतून अडीच तीन वर्षाच्या मुलांना तुम्ही अशा पद्धतीने आकार शिकवू शकता. त्याचबरोबर वेगवेगळे रंग एखाद्या टूथपिकच्या किंवा ब्रशच्या मदतीने तुम्ही लहान मुलांना काढायला शिकवू शकता आणि ते काढत असताना ते म्हणून दाखवा, जेणेकरून लहान मुलांना ते आकार लवकर लक्षात राहतील आणि परत जर समोर काही सॅम्पल नसेल तरीही लहान मुलांना ते लवकर लक्षात राहायलाही मदत होईल. यावेळी लहान मुलांनी आकार परफेक्ट काढायला हवे किंवा एकसारखे यायला हवे ही अपेक्षा करू नका, कारण मुलांना सुरुवातीला या गोष्टी लक्षात राहणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर अशा पद्धतीचे खेळ बाजारातही विकत मिळतात, परंतु अशा पद्धतीने तुम्ही पेपरचं घरी बनवूही शकता. तर वेगवेगळे आकाराचे कट करून तुम्ही लहान मुलांना ते मॅच करण्यासाठी देऊ शकता. याच्यामध्ये लहान मोठे आकार काढले तर मुलांना एखादा आकार हा लहान आणि मोठ्या प्रमाणातही असू शकतो ही गोष्ट लक्षात येते आणि हे मॅचिंग करायलाही त्यांना खूप मजा येते. यावेळी तुम्ही मुलांसोबत स्पर्धाही लावू शकता, जेणेकरून मुलं पटापट म्हणत म्हणत आणि हे आकार अगदी खेळातून सहज लक्षात ठेवतील. तर अशा पद्धतीचे खेळ तुम्ही घरी बनवू शकता किंवा बाजारात विकत मिळतात ते आणू शकता. त्यासोबतच हे अशा पद्धतीचे कटिंग्सही तुम्ही घरी तयार करून ठेवू शकता. हे कटिंग दाखवून लहान मुलांना तुम्ही त्याचे आकार सांगू शकता. हळूहळू सवयीतून लहान मुलांना स्वतःही ते आकार ओळखणं सोपं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर मुलांना शिकवत असाल तर ते लवकर लक्षात ठेवायला आणि खेळांतून सहज लक्षात राहायलाही मदत होते. लहान मुलांना कोणतीही गोष्ट शिकवत असताना त्याचं कुठलंही बर्डन किंवा कंटाळा मुलांना येणार नाही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि ज्यावेळी त्या गोष्टीचा कंटाळा येईल त्यावेळी तिथंच थांबणंही गरजेचं आहे, जेणेकरून लहान मुलांचा अभ्यासातील इंटरेस्ट कमी होणार नाही. हळूहळू खेळांच्या मदतीने मुलांना हे आकार लक्षात आल्यानंतर ते कायमस्वरूपी लक्षात राहतात, ही गोष्ट खूप चांगली आहे. त्यासोबतच लहान मुलांना मुळाक्षर कशी शिकवावी, रंग कसे शिकवावे याचीही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि मुलांना कसं शिकवावं याची छान आयडियाही आपल्याला मिळाली असेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.